Hello, good morning आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी ऑलमोस्ट 7 वाजताच आम्ही आलो वाडीत, कारण की जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललेली की 2-3 आठवडे झाले माई पप्पांनी सगळं काम घेतलेलं आहे वाडीत. काय काय नवीन झाडं लावायची आहेत म्हणून खड्डे खणल्यात, गार्डनचं काम चालू आहे, त्याच्यानंतर JCB वगैरे लावलेलं, त्याच्यामुळे काही ठिकाणी पाईपलाईन खराब झाल्या, सो ते सगळं रिपेअरचं काम, बरंच काय काय चालू आहे. काल पप्पांचा होता बर्थडे, तर त्याच निमित्ताने ते दोघं आणि दादा वहिनी ते गेलात फिरायला, आज येतील दुपारीला. तर पप्पांनी आम्हाला आधीच काम दिलेलं की तुम्हाला रविवारी शेणखत आणलेलं आहे, ते फक्त जे खड्डे मारले, 40-50 खड्डे मारल्यात वाडीत नवीन झाडं लावायचे आहेत म्हणून, सो त्याच्यात टाकायचं आहे. सो त्याचसाठी मी शुभम आधी आज सकाळपासून उठलोय आणि त्याच्या मागे लागलोय. बराच वेळ झाला, मला वाटतं आता 11 वगैरे वाजले असतील किंवा जास्त, पण माहिती नाही. बऱ्यापैकी झालेलं आहे, एखाद दुसरा राहिला असेल तर. पण मस्त वाटलं आज सकाळी सकाळी वाडीत आल्यानंतर छान वाटतं. आणि सध्या आंबे पण आहेत, आंबे पडलेले असतात, ते उचलायला मिळतात. मी शुभमला तेच सांगत होती की असं सगळं काम केल्यानंतर असा एखादा हौद पाहिजे होता की जाऊन डायरेक्ट उडीच मारा. <laughs> माझी खूप इच्छा आहे की एक तर सागाव्याला नाही तर एक तर नावझ्याला कुठेतरी आपण एखादा तलाव तरी खोदूया की जिथे पाणी असेल आणि हवं तेव्हा त्यात उडी मारता येईल. माझी खूप इच्छा आहे. Let's see कुठे करता येतं आणि कधी करता येतं. बट आज खूप मस्त वाटलं. चप्पल गेली. हाय पाय एवढं हे
तिकडे ते हे
पाईपलाईनचं म्हणून. हा, बस बस. तू सगळं भरशील हा शुभम. सो अदिने बनवलंय मस्त असं facepack, ज्याच्यामध्ये तिने काय ग <laughs> विसरली मी, दही, बेसन, दूध, हळद, चंदन, मुलतानी माती असं बरंच काय काय टाकलंय. आणि आज आमचा हाच कार्यक्रम चाललाय, कारण की माई पप्पा पण नाहीयेत, ते आता निघाल्यात, थोड्याच वेळात येतील. पण मी खूप जणांना बघितलं हे मिक्सचर करताना आणि खूप आधीचं चालते रिझल्ट आहे. दाखव इकडे, दाखव इथे दाखव.
पण ते आता माझं ओ.
आता दिसेल तुम्हाला, फरक नाही कळणार पण आहे ना.
हा. हो.
सो आपण पण ट्राय करूया. मी शुभम
आपण एकाच हाताला लावायला पाहिजे होतं, मग बघायला पाहिजे काय फरक.
हा, मग एक हातात, मग तू एक हातात लाव.
मी एकाच हाताला लावू, ओके, म्हणजे तुम्हाला डिफरन्स कळेल काय तो. आणि म्हणून मी शुभमचं टी शर्ट घातलंय.
झाला.
ते बघ, डिसिप्लिन झाला पण इकडे.
नाही ते ठीक आहे.
मी एका हाताला, तसंही माझ्या इथे पण कळेल घड्याळाचं हे कलर वेगळा झालाय पट्ट्याचा, तो दिसतो की नाही.
मला बसायचंय.
माझा पायाचा खूप लाईट झाला तो.
हां, let's see काय होतं, तुम्हाला रिझल्ट दाखवते, मग तुम्ही पण घरी ट्राय करू शकतात.
नाही ते नाही, ते
आणि कॅमेरामॅनने तर पूर्ण अंगालाच लावलेली आहे, पायाला पण लावले.
<laughs>
आणि
रडायचं नाही.
मगाच एवढी मज्जा आलेली, नव्याचं छोट्या बाबू सारखी मालिश करायला लावली तर तिला मशारी काय लावली ना काय काय, दोघींची पण तोंड बघा.
तिकडं लावलं.
चला आता आपण लावूया. मी एका हाताला पूर्ण लावले आणि मी ह्या हाताला बिलकुल नाही लावत आहे, सो थोडा डिफरन्स कळेल की नक्की काय होतंय ते. सुकलं की थोडंसं असं घासायचं आणि ॲक्च्युली बेसनचे वगैरे थोडे दाणे असतातच, सो त्याच्याने होतच ते एक्सफोलिएट. आणि मग आपण परत मोटर चालू करू आणि मस्त आणि आता थोडंसं <laughs> ए हा असं पण करू शकतो.
आणि तोंडाला पण एकाच साईडला लाव.
किती फरक येईल काय माहिती, पण मी तोंडाला पण लावते, बघूया. आज आम्ही घरातून बाहेर पडलोय, त्याच्यानंतर घरात पण गेलोय ना, ओटीवरचा दरवाजा पण अजून उघडलाय ना.
आणि आता पत्रिका घेऊन कोणतरी यायला पाहिजे.
<laughs> बाकी तुम्हाला मिनी व्लॉग्स कसे वाटतात ते पण मला कॉमेंट करून सांगा. मज्जा येते बनवायला, फक्त एवढंच प्रेशर असतं की संध्याकाळी रात्री झोपायला गेलो की लक्षात येतं आई शपथ उद्या minivlog टाकायचा आहे सकाळीच, म्हणजे लगेच एडिट करायचं आहे. सो बरं आहे, पण काहीतरी असं रोजचं करायचं असलं की आपण थोडं डिसिप्लिनमध्ये पण करतो आणि डिसिप्लिन पण येते. सो रोजची ती सवय होऊन जाते आणि ते काम आपोआप होत जातं. छोट्या बाबूला पण टीके लावा.
काय लावलं तुला? काय लावलं?
दाखव नव्या, दाखव
इकडे नाही नाही इथे राहिला.
कानाच्या मागे, कानाच्या मागे.
दाखव दाखव दाखव.
सो माझं ऑलमोस्ट सुकलेलं आहे आणि चेहऱ्याचं पण आता असं कडक कडक झालंय. सो थोडं थोडं पाणी घेऊन मी थोडं पाणी लावा जास्त.
ए धुवायचं नाही.
आणि इकडे तुम्हाला मी दाखवू शकत नाही नजारा, नाही तर सगळं पाणी लावून थोडंसं नरम करायचं, म्हणजे आपल्याला एक्सफोलिएट करता येईल आणि स्क्रबर सारखं आपण त्याला स्क्रब करू शकतो. येस.
रिझल्ट येऊ दे बस, एवढी मेहनत केले तर.
हा दिसतो.
ओय दिसतो.
दिसत डिफरन्स?
हो.
हो.
सो ह्या हाताला मी नव्हतं लावलं आणि मी ह्या हाताला लावलेलं. सो दिसतं डिफरन्स?
हो.
हा,
हो, जाम दिसतो.
हो खूप.
आयुष्यपत. म्हणजे मला पण वाटतं इकडे इकडे कळतं लगेच. आणि इवन इकडची पण स्किन ना.
हो.
पाहिला भारी दिसत.
हा, ओ येस, म्हणजे फुल सक्सेसफुल आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता.
रेसिपी.
मस्त अशी पेस्ट होते, अजून बरीच उरले, तिला मी डब्यात भरून ठेवेन आणि आता पालघरला गेलो की अधून मधून लावता येईल आम्हाला. आता आम्ही मोटर लावतो आणि पूर्ण धुवून घेतो. आता मला एक साईडला परत लावायचंय, सो ते माझं एक्स्ट्रा काम आहे. आणि इकडे आमच्या मॅडम आहे बघ. आणि मी फेसचा पण धुतलेला आहे, सो तुम्हाला काही डिफरन्स दिसत असेल तर मला सांगा. आणि मी आता दुसऱ्या हाताला पण लावून घेते. आज आमचा संडे असं एकदम विचित्रच चाललाय. माई पप्पा तर थोड्या वेळात येतील, त्यांचं काही फिक्स नाही जेवणाचं, आणि इकडे आमचं काही फिक्स नाही. ते आमच्या भरोशावर आहेत की इकडे येऊन जेवण मिळेल, आम्ही त्यांच्या भरोशावर आहेत की ते काहीतरी पार्सल आणतील. कोणाचं कसं होणार आहे आता देवाला माहीत. आधीने आता दुसरं पॅक बनवायला लावलंय, ॲलोवेरा अँड काय काय हिबिस्कस, म्हणजेच आपली जास्वंद.
हिबिस्कस.
हिबिस्कस काय नऊच्या पण मी मानेला वगैरे लावलं. आता मस्त आम्ही आंघोळ करणार काय का ना. आणि नऊला जे टिकले लावले ना तेवढीच नऊ गोरी झाले. हा नऊ आय्या. हॅलो, आणि आमची मस्त आंघोळ झालेली आहे. आत्ता जरा बरं वाटलं. थोड्याशा कोलंब्या आहेत, त्याची फटाफट भाजी बनवते आणि मग तुम्हाला भेटते. दुपारी आम्ही मस्त झोप काढली, 3च्या आसपास झोपलो, 3 3:30, आणि डायरेक्ट उठलो 6 वाजता. आम्ही तिघं पण, माई पप्पा पण आले मस्त ट्रिपवरून, त्याच्यानंतर ते बाहेर गेलेले आणि आत्ता आम्ही रेडी झालो. मी आणि शुभम चाललोय लग्नाला. आज सगळेच लग्नाला गेलेत, मोठी मम्मी दादा वगैरे सगळेच. घरी फक्त आधी माई आणि पप्पा आहेत आणि आपल्या चिल्लू पिल्लू त्या दोघी आहेत. सो ते लोक मस्त जेवतील आणि आम्ही तिथपर्यंत लग्नाला जाऊन येऊ. पण आम्ही वाट बघतोय मम्मी पप्पांची. आता ते आले की पप्पांसोबत मी आणि शुभम जाऊ दुसऱ्या एका लग्नाला आणि त्याच्यानंतर मग आपण तिकडे जायचं. So yes, how I am looking by the way. ही साडी लग्नाच्या वेळेस म्हणजे लग्नात जी देतात करवली आणि एक माईला तशी साडी दिलेली आणि ती मीच ठेवून घेतली. ही मी घातलेली पप्पांच्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामला. तो ब्लॉग पण झाला नाही अनफॉर्च्युनेटली आणि त्याचे की फोटो पण नाही त्याचे टाकले. आज करायला पाहिजे होतं, लक्षात नाही आलं माझ्या. तीसला पप्पा रिटायर झालेले. सो ती ही साडी आहे. आता जाऊया. आणि कानातले मी चेंज करत होती पण नाही, हे खूप दुखतं अजून, सो त्याच्यामुळे अजून राहू दे एखाद महिना, मग बघू. हॅलो, मी आणि हितू इथे थांब. मी हितू, पप्पा आणि शुभम आम्ही आलो आता इकडे एका लग्नात आणि मम्मी थांबले घरीच. कशी दिसते? मीच भारी दिसते ना आज पण.